नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण चाललो आहे शिर्डीला अं, साईबाबाच्या दर्शनासाठी. तर आपण मुंबईवरनं शिर्डीला रिक्षा घेऊन चाललो आहे. आपल्या दोन रिक्षा आहेत, दोन रिक्षा घेऊन आपण शिर्डीला चाललो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला जाऊया शिर्डीला आणि बाबांचं दर्शन करूया. तर आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आपण आपल्या प्रवासाची सुरुवात आई चंडिका मातेच्या पायथ्याशी नारळ फोडून करत आहोत. तर बघू शकताय आपली रिक्षा इथे सज्ज आहे आणि आपण शिर्डीला जाण्यासाठी तयार आहोत. तर आपण आपल्या प्रवासाला आता सुरुवात करूया. तर सकाळचे वाजले सहा आणि आता आपण आलो आहे सी एन जी भरण्यासाठी कल्याण फाट्यावर. अं, कल्याण फाट्यावर आपण सी एन जी भरण्यासाठी आलो आहे. बघू शकताय, सी एन जी भरण्यासाठी आपण कल्याण फाट्यावर आलो आणि आता इथून सी एन जी भरून आपण सरळ आपला रस्ता पकडणार आहे. चला आपण आपला प्रवास सुरू करूया. तर आपल्या दोन्ही रिक्षामध्ये सी एन जी भरून झालेले आहेत. आपल्या दोन रिक्षा आहेत, एक विरारवरून आलेली आहे आणि एक रिक्षा जुचंद्रवरची आहे. तर आपण आपला प्रवास सुरू करत आहोत.
तर आता आपण आलो आहे बाबा का धाबाला नाश्ता करण्यासाठी. आता वाजल्या सकाळचे आठ आणि आपण आलो आहे बाबा का धाबावर नाश्ता करण्यासाठी. तर माझ्या मागे बघू शकताय बाबा का धाबा. सकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि आता आपण जातोय नाश्ता करायला. कसारा घाटाच्या खालीच तुम्हाला बाबा का धाबा लागेल. भरपूर फेमस धाबा आहे. तर इथे भरपूर गर्दी असते, पण आता समृद्धी एक्सप्रेस हायवे झाल्यामुळे बहुतेक गाड्या तिकडनं जातात, त्याच्यामुळे आता थोडी गर्दी कमी आहे इकडे. तर पहिला आधी खूप गर्दी असायची. तर आपण आता इथे मागवलं आहे मिसल पाव, वडा वडापाव वगैरे आपण नाश्ता मागवलेला आहे. आणि आपण आता आपला नाश्ता करून आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करणार आहे. बघू शकता मेंदू वडा वगैरे आपण मागवलेला आहे. तर आता आपण आलो आहे घाटनदेवी मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर चला जाऊया घाटनदेवी मंदिरामध्ये दर्शन करूया. तर घाट चढल्यानंतर आपण आता आलो आहे घाटनदेवी मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी. तर बघू शकताय इथे तुम्हाला काय पूजेचं सामान घ्यायचं आहे तर घेऊ घेऊ शकताय. तर इथे तुम्हाला सकाळी सकाळी नाश्ता करण्यासाठी पण काकड्या वगैरे काय भेटेल. तर चला जाऊया आणि घाटनदेवी देवीचं दर्शन करूया. समोर बघू शकताय घाटनदेवी. तर आपण आता इथे दर्शन करूया. तर बघू शकताय नंदीच्या जागेवर वाघ आहे.
भरपूर फेमस मंदिर आहे. कसारा घाट चढल्यानंतर घाटाच्या वरतीच आहे. तुम्ही इथून प्रवास करत असाल तर इथे नक्की या. आणि इथे बघू शकताय, इथे होम आहे. ते इथे आपण आता होमाचंही दर्शन करूया. हवन बोलतात त्याला, हवन. आणि समोर बघू शकताय घाटनदेवी मंदिर. तर आता बघू शकताय धरणाचा सुंदरसा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय मी. बघू शकताय सुंदर असं धरणाचा व्ह्यू, सुंदर असं धरण आहे. आणि समोर बघू शकताय समृद्धी महामार्ग. आता आपण समृद्धी महामार्गाच्या खालनं जात आहोत. तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर तुम्ही समृद्धी महामार्गाने शिर्डीला लवकर पोहोचू शकताय. आपण रिक्षाने प्रवास करत आहोत त्याच्यामुळे. आणि बघू शकता सुंदर असं. तर फायनली मित्रांनो आपण शिर्डीला पोहोचलेलो आहोत. शिर्डीला आपण पोहोचलेलो आहोत. आपल्याला वसईवरनं आठ तास लागलेले आहेत शिर्डीला पोहोचायला. तर बघू शकता समोर साईबाबा मंदिर, साईबाबा मंदिर. आता बघूया मंदिरामध्ये किती गर्दी आहे. तर आपण आता पहिलं जाऊन दर्शन घेणार आहे. तर आपण शिर्डीला पोहोचलेलो आहोत. सकाळी चार वाजता आपण निघालेलो आणि आपण एक वाजता शिर्डीला पोहोचलेलो आहोत. गॅस वगैरे भरत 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 आपल्याला आठ तास लागलेले शिर्डीला रिक्षाने यायला. खूप छान प्रवास झाला. प्रवासात कोणत्याही प्रकारचा काही अडथळा आलेला नाही. फायनली आपण शिर्डीला पोहोचलेलो आहोत आणि आपण जात आहोत दर्शनासाठी. तर दर्शन केल्यानंतर आपण नंतर आपण भंडारा खाण्यासाठी जाणार आहे. तर भेटूया आपण द- दर्शन केल्यानंतर. चला. तर आता आपण मंदिराच्या दिशेने दर्शनासाठी जात आहोत. पण आपल्याला पहिला मोबाईल आणि चप्पलं आपल्याला काउंटरवर जमा करावी लागतील. तर आपण आता मोबाईल काउंटरच्या दिशेने जात आहोत. समोर बघू शकताय मंदिर.
बघूया आता दर्शनाला किती गर्दी आहे ती. तर दर्शनाला जायच्या आधी आपण चपलं आणि मोबाईल पहिला काउंटरवर जमा करूया. बघू शकता बोर्ड लागलेले आहेत, मोबाईल काउंटर आणि चपलाचं स्टँड. तर इथे आपण आता आपला मोबाईल जमा करूया आणि आपली चपला पण जमा करूया. नंतर मग आपण दर्शनासाठी जाऊया. बघूया आता दर्शनासाठी किती वेळ लागतोय ते. तर दर्शन आपलं झालेलं आहे आणि आपण आता महाप्रसादाच्या दिशेने जात आहोत. आपण जेवायला जात आहोत भंडारा खाण्यासाठी. तर आपलं दर्शन दहा मिनिटात झालेलं आहे. आज बिलकुल गर्दी नव्हती, तर दर्शन पटापट झालं आपलं. तर चला जाऊया आणि भंडारा खाऊया. तर आपण आता साई भोजनालयामध्ये आलेलो आहोत आणि आपण आता जेवणासाठी जात आहोत. तो आता आपण महाप्रसादाच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण महाप्रसाद खाण्यासाठी जात आहोत. तर इथे तुम्हाला फ्रीमध्ये महाप्रसाद भेटेल आणि पन्नास रुपये मध्ये पण असते, तुम्हाला त्याच्याचं तिकीट काढायला लागेल. फ्रीवाल्याचं पण तिकीट काढावं लागतं आहे, पण त्याचे पैसे नसतात. आणि पन्नास रुपयेवाला ते व्ही आय पी आहे, ते ते तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एकत्र बसून जेवू शकताय. आणि फ्रीवाला आहे ते तुम्हाला रांगेत बसून जेवायला लागेल. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे थोड्या वेळामध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन महाप्रसादाचा आनंद घेऊया. आणि बघू शकताय साईबाबा बाबा जेवण करत आहेत. तर चला आता आपण जाऊया आणि आपण आतमध्ये जेवण करूया. तर आता आपण भोजनालयाच्या आतमध्ये जात आहोत. हे समोर बघू शकता तिकीट काउंटर, हे पन्नास रुपये तिकीट काउंटर आहे. हे V I P the ticket counter आहे. तर इथे तुम्ही व्ही आय पीमध्ये तुम्हाला जर जेवायचं असेल तर तुम्ही इथे तिकीट काढू शकताय. आणि बघू शकता आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे लाईनीला लोक रांगेने जेवायला बसलेले आहेत. तर आपण पण कुठेतरी जागा बघून जेवायला बसूया. बघू शकताय लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. गर्दी बघू शकताय जेवायला. तर लोक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. तुम्ही शिर्डीमध्ये याल तर नक्की महाप्रसादा महाप्रसादाचा लाभ घ्या. खूप छान जेवण असतं. तर चला आपण आपलं जेवण करून घेऊया. तर प्रसादालयामध्ये आपलं भोजन झालेलं आहे आणि आपण आता जातो आहोत आपल्या रूमवर. रूमवर गेल्यानंतर आपण संध्याकाळी जाणार आहोत द्वारकामाईचं दर्शन करण्यासाठी. तर चला जाऊया रूमवर आणि थोडा आराम करूया.
तर आता आपण चाललोय द्वारका द्वारकामाई दर्शनासाठी. संध्याकाळचे वाजले सात आणि आपण चाललोय आता द्वारकामाई दर्शनासाठी. तर आता द्वारकामाई दर्शन केल्यानंतर बघूया आपण काय बघायचं ते. चला जाऊया आणि द्वारकामाईचं दर्शन करूया. आता आपण मेन रोडवर आलेलो आहोत आणि आता आपण द्वारकामाई मंदिराच्या दिशेने जात आहोत. तर बघू शकता समोर साईबाबा मंदिर आणि मंदिराच्या मागे द्वारकामाई मंदिर आहे. तर आपण आता द्वारकामाई मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी जाऊया. बघू शकताय I love Saibaba आणि समोर आहे मंदिर आणि आपली चिल्लर माणस पोरं गाड्यांचा आनंद घेत आहेत. तर आपली पोरं गाड्यांचा आनंद घेत आहेत आणि आपण आता थोड्याच वेळात द्वारकामाई मंदिरामध्ये जाऊया दर्शन करण्यासाठी. तर चला आता द्वारकामाई मंदिराच्या दिशेने जाऊया आणि मंदिरात जाऊन द्वारकामाईचं दर्शन करूया. तर इथून तुम्हाला काय फुल हार वगैरे काय घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकताय. तुम्ही इथे शॉपिंग पण करू शकताय. मग जे काय पाहिजे ते इथे सर्व काही मिळेल. तर आता आपण चप्पल वगैरे काढून आपण आता द्वारकामाईच्या दर्शनासाठी जात आहोत. तर आपण आता द्वारकामाईचं दर्शन करणार आहोत. समोर बघू शकताय साईबाबा म साईबाबाची मूर्ती. आणि आता आपण दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. बघू शकताय आपण आता दर्शन करून बाहेर निघत आहोत. तर आपलं द्वारकामाईचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण मंदिराच्या बाहेरच्या बाजूला आहोत आणि समोर बघू शकताय भव्य दिवस साईबाबाची मूर्ती. तर हा व्हिडिओ इथेच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.